नमस्कार. शिवजयंतीनिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण तालुक्यातील किल्ले सिंधुदुर्ग इथल्या शिवराजेश्वर मंदिरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवजयंती उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. कुडाळ मालवणचे माजी आमदार वैभव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत मालवण बंदर जेटी इथनं किल्ले सिंधुदुर्ग इथे ढोल ताशांच्या गजरात आणि लेझिमच्या तालावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माजी आमदार वैभव नाईक यांनी शिवराजेश्वर मंदिरात छत्रपतींच्या मूर्तीस जिरेटोप आणि पुष्पहार अर्पण करून दर्शन घेतले आणि जिल्हावासियांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यादरम्यान पुजारी श्री सकपाळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, नगरसेवक महेंद्र म्हाडगुत, युवासेना समन्वयक व मालवणचे नगरसेवक मंदार ओरसकर, शहर प्रमुख पृथ्वीराज उर्फ बाबी जोगी, प्राध्यापक मंदार सावंत, नितीन राऊळ, मंगेश सावंत, वायरी भूतनाथचे सरपंच भगवान लोडबे, तळगाव सरपंच लता खोत, रेवंडी सरपंच अमोल वस्त, नगरसेविका अनिता गिरकर, माजी नगरसेविका पूजा करलकर, महिला शहर प्रमुख रश्मी परुळेकर, अमित भोगले, राहुल सावंत, उदय दुखंडे, सचिन रेडकर, संजना रेडकर, सिद्धेश मांजरेकर, माधवी प्रभू, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.